नमस्कार. आता रागिणी म्हणते या यशपालचा काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे, म्हणून ती यशपाल रूममध्ये शिरणार म्हणून ती दारात एक खिळा ठेवते, उलटा खिळा ठेवते, जेणेकरून तो यशपालच्या पायात घुसला पाहिजे. यशपाल त्याच्या रूममध्ये शिरतो आणि तो खिळा त्याच्या पायात घुसतो आणि तो जोरात ओरडतो, आई ग! आणि तो तसाच हळूहळू खालती येतो. भूमी ही देवाची पूजा करत असते आणि तो भूमीच्या मागे येऊन जोरात पडतो आणि जोरात म्हणतो, आई ग! आता भूमी ही घाबरते आणि यशपालला उठवायला येते, यशपाल काका उठा, यशपाल काका उठा. तेव्हा यशपाल हा देवाच्या इथली हळद घेतो आणि हळदीने लादीवर लिहितो अभि आणि बाळ. आता भूमी ते वाचतच राहते आणि भूमीला मोठा धक्का बसतो. भूमी आकाशला बोलवते आणि म्हणते यांना हॉस्पिटलला घेऊन जा. आकाश लगेच यशपाल काकांना हॉस्पिटलला घेऊन जातो. रागिणी म्हणते हा वाचला नाही पाहिजे, हा मेला पाहिजे, काय गरज आहे आकाशने याला हॉस्पिटलला घेऊन जायची. आता इकडे हॉस्पिटलमध्ये यशपालवर डॉक्टर उपचार करत असतात आणि आता उपचार चालू असतात. आता भूमी सुद्धा आलेली असते. भूमी आकाशला म्हणते, अरे काकांनी लादीवर अभि आणि बाळ असं लिहिलं होतं, म्हणजेच काकांना आपल्याला काहीतरी सांगायचं आहे. मी बोलले होते ना तुला की काकांना आपल्याला काहीतरी सांगायचं आहे म्हणून. तेव्हा आकाश म्हणतो ठीक आहे, बघूया आता काय सांगतायत ते, ते शुद्धीवर आल्यावरच कळेल. आता तेवढ्यात डॉक्टर येतात आणि म्हणतात तुमचा पेशंट शुद्धीवर आला आहे. आणि आकाश आणि भूमी त्यांना भेटायला जातात. तेव्हा भूमी विचारते, काका तुम्हाला आम्हाला काही सांगायचं आहे का? तुम्ही अभि आणि बाळ असं जमिनीवर का लिहिलं होतं लादीवर? आता यशपाल म्हणतो हो, मला तुम्हाला दोघांना काहीतरी सांगायचं आहे. अभिचा खून हा वरून पडल्यामुळे झाला नाही तर तो रागिणीने केला आहे. ते ऐकून आता आकाशभूमीला धक्का बसतो. आकाशभूमी म्हणतात काय? तेव्हा यशपाल म्हणतो हो, रागिणीनेच अभिचा खून केला आहे आणि तसा माझ्याकडे व्हिडिओ आहे. आणि तो मोबाईलमधला व्हिडिओ हा ती आकाशभूमीला तो दाखवतो. आकाशभूमीच्या पायाखालची जमीनच सरकते. आता दोघांनाही मोठा धक्का बसतो. भूमी विचारते आणि बाळाचं काय? तेव्हा यशपाल म्हणतो अमोली आणि पारितोषकडे आहे ते तुमचंच बाळ आहे आणि ते बाळ हॉस्पिटलमधून दुसरं तिसरं कोणी नाही तर ते रागिणीनेच पळवलं होतं. आणि भूमी तुझ्याजवळ तिने मेलेलं बाळ आणून ठेवलं आणि तुमचं बाळ तिने दुसरीकडे नेऊन ठेवलं. आता ते ऐकून आकाशभूमीला अजूनच दुसरा धक्का मिळतो. दोघांनाही खूप राग येतो. दोघेही तसेच घरी येतात आणि घरी आल्यावर आकाश रागिणीचा गळा दाबतो आणि म्हणतो तुझी हिंमत कशी झाली माझ्या बाळाची अदलाबदली करण्याची? अगं माझं जिवंत बाळ उचललंस माझ्या भूमीच्या पुढ्यातनं आणि माझ्या भूमीच्या पुढ्यात मेलेलं बाळ ठेवलंस. अगं लाज नाही वाटली का तुला? कुठे फोडणार आहेस ही पापं? आता तुझा खेळ संपला, आता तू या घरात नाही राहू शकत. भूमी म्हणते आकाश या बाईला ना परत तू पोलिसांच्या ताब्यात दे, ही त्याच लायकीची आहे. तेव्हा आकाश म्हणतो हो. आणि आकाश लगेच पोलिसांना फोन करतो. ACP Gaikwad त्यांच्या टीमलाच घेऊन येतात आणि रागिणीला शेवटी फरफटत घेऊन जातात. आता रागिणीचा खेळ संपलेला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.